आता हा बाळासाहेबांचा चाबूक पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आदेश दिल्यानंतर प्रत्येक एकनिष्ठ शिवसैनिकाच्या हातामध्ये येणार आहे आणि तो चाबूक ज्या वेळेला अशा पळणाऱ्या माणसांच्या छाताड्यावरती आणि टिंबटिंबवरती पडेल ना, त्याच वेळेला त्यांना कळेल की आम्ही बाहेर पळायला नाही पाहिजे. जेव्हा हे 40 आमदार पळाले तेव्हा जर ह्यांच्या तांगड्या कुठेतरी पकडून तोडल्या असत्या, यांच्या गाड्या जर आम्ही पहिल्यासारख्या फोडल्या असत्या, तर आज याच्यानंतर पुढे जाणाऱ्या कोणाची हिंमत झाली नसती. की येतोय कोणी जातोय, ज्याच्यासाठी आपण मर मर मरतो, इथून गाड्या भरून अनिल पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही गाड्या भरून 4,500-5 हजार मतदार राजापूरला पाठवले मुंबईवरून. आम्ही काय कमी पडलो तुमच्यासाठी? आमच्यामधून आमच्याच बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी मोठा ज्याला केला तो जो काही केळकर तरी काय सांगतो, मला हलक्यात घेऊ नका भैया, हलक्यात येतो तो सांगतो आम्हाला हलक्यात घेऊ नका, या दाढीवाल्याला हलक्यात. माझ्याकडे एवढे दाढीवाले आहेत, आता आमच्याकडे बघा एक दाढीवाला आलाय. हा दाढीवाला जर तापून उठला ना, हा दाढीवाला तापून उठला तर तुला सोडणार नाही, तुला ठाण्यात पळून जावं लागेल. उद्या नगरसेवकची निवडणूक आली आहे, पुन्हा कळेल की नगरसेवक जिंकायची आहे. नगरसेवक जिंकले की थोड्या दिवसांनी कळलं की हा इकडून पळाला, तो तिकडून पळाला, अरे त्याने एवढ्या घेतल्या. ह्यांना एकदा फोडल्याशिवाय बाई जाग्यावर कोण थांबणार नाही.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आपल्या सर्वांचा मानाचा मुजराच, माझाच नाही आपल्या सर्वांचा मानाचा मुजरा, त्यामुळे जोरदार टाळ्या, कारण आपण सर्वजण आहोत त्यांच्या या मंदिरामध्ये. या ठिकाणी आजच्या या सभेला प्रमुख उपस्थिती सन्माननीय खासदार, आम्ही खासदारच म्हणणार, आम्ही खासदारच म्हणणार, कारण जे खासदार कसे झालेत काय झालेत ते दोन्हीला माहिती आहे, आपल्या संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे भाई तुम्ही खासदार आहात. गेले ते काय टिंबटिंब वगैरे सर्व आपल्याला माहिती आहे, म्हणून आपण ते बोलूया नको. जे गेलेत त्यांचं बोलायचं नाही असं आम्हाला जसं सांगितलं तसंच मी म्हणतो भाई, तुमच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा संघटना राजापूर तालुक्यामध्ये नाही तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांधण्यासाठी पुन्हा एकदा तयारीला लागायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे त्या राजकारणाबद्दल आम्ही जास्त न बोलता आपण आपापल्या, मागच्या वेळेला मी एकदा बोललो होतो की आपण आपापल्या वाडी आणि गावाबद्दलच बोलूया. कारण बघा तुम्ही जवळपास पाहिलात ना तर मी माझ्या परटवली गावामध्ये पाहिलं की एक हौशे नऊशे चार लोक गेलेत, असे हौशे नऊशे लोक गेलेत की ज्यांना काहीतरी आमिष दिला आणि ते गेलेत. ठीक आहे, राजापूर तालुका थांबणार नाही, जसं तावडेंनी सांगितलं किंवा आता जसे आमचे नकाशे साहेब बोलून गेले, आम्ही कोणासाठी थांबणार नाही. पण माझं एक म्हणणं आहे, आपण किती दिवस दुसऱ्यांची चर्चा करत बसायची? आम्हाला दिसत आहे की उद्धव साहेबांना किती खेचण्याचा संपूर्ण प्रयत्न केला जातोय. हा प्रयत्न हारून आणण्यासाठी एकनिष्ठ असणारे तुमच्यासारखे आमच्यासारखे सर्व शिवसैनिक, आता मगाशी जसं दादानी सांगितलं, हे आता तापून उठण्याची गरज आहे. कारण हे काय चाललंय की येतोय कोणी जातोय, ज्याच्यासाठी आपण मर मर मरतो, इथून गाड्या भरून अनिल पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही गाड्या भरून 4,500-5 हजार मतदार राजापूरला पाठवले मुंबईवरून.
आम्ही काय कमी पडलो तुमच्यासाठी? पण असं केल्यानंतर भाई आम्हाला असा आदेश कोणाकडून तरी आला पाहिजे ना की जावा आणि तोडा त्यांना, फोडा त्यांना, फोडा त्यांच्या गाड्या, फोडा त्यांच्या गाड्या म्हणून आदेश दिला जर भाईनी आणि वरिष्ठांनी, तर मी म्हणतो आमचा एक शाखा प्रमुख आहे अनंत भुते, तो आम्हाला सांगायचा, काय सांगतो तुळशीदास नवाडे, काय सांगतो भाई, जेव्हा हे 40 आमदार पळाले तेव्हा जर यांच्या तांगड्या कुठेतरी पकडून तोडल्या असत्या, यांच्या गाड्या जर आम्ही पहिल्यासारख्या फोडल्या असत्या, तर आज याच्यानंतर पुढे जाणाऱ्या कोणाची हिंमत झाली नसती. आम्ही तेव्हा काही केलं नाही, आम्ही तेव्हा काही केलं नाही याचा कुठेतरी फायदा उचलला जातोय. आणि हा जो दिल्लीमधून आदेश येतो किंवा इकडचा जो कोणी असेल जो महाराष्ट्राला खाण्याचा प्रयत्न करतोय त्याला एकदा अशा प्रकारचा आपला प्रसाद कोकणातला द्यावाच लागणार आहे आणि तो कुठेतरी केव्हा तरी द्यायचा याची आम्ही आता वाट बघतोय. हे किती दिवस सहन करायचं भाई? उद्या नगरसेवकची निवडणूक आली आहे, पुन्हा कळेल की नगरसेवक जिंकायची आहे. नगरसेवक जिंकले की थोड्या दिवसांनी कळलं की हा इकडून पळाला, तो तिकडून पळाला, अरे त्याने एवढ्या घेतल्या. ह्यांना एकदा फोडल्याशिवाय बाई जाग्यावर कोण थांबणार नाही. नाही, काय झालं, बाळासाहेबांचा चाबूक कुठेतरी हरवलाय हो, हरवलाय ना, बाळासाहेबांचा चाबूक कुठेतरी हरवलाय. आता हा बाळासाहेबांचा चाबूक पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आदेश दिल्यानंतर प्रत्येक एकनिष्ठ शिवसैनिकाच्या हातामध्ये येणार आहे आणि तो चाबूक ज्या वेळेला अशा पळणाऱ्या माणसांच्या छाताड्यावरती आणि टिंबटिंबावरती पडेल ना, त्याच वेळेला त्यांना कळेल की आम्ही बाहेर पळायला नाही पाहिजे. अरे यांच्या मागून आमच्या महिला पळणार, यांच्या मागून सगळे सर्वसामान्य शिवसैनिक पळणार आणि यांना अहोरात्र रात्री 12-12 1-1 वाजता अरे नाही नाही आता आमचे उमेदवार येत आहेत, आता आमचे उमेदवार येत आहेत. आणि काय झालं, त्याला घाबरलात तुम्ही. एवढे दिवस तुम्ही मस्त शानमध्ये लढत होतात, कोण आला रे कोण आला आम्ही बोलत होतो, शिवसेनेचा वाघ आला. अख्ख्या राजापूर तालुक्यामध्ये तुम्ही तुमचं नाव कमवलेलं एका फटक्यामध्ये घालून बसलात, एका फटक्यात. भाई कोण विचारणार नाही. आणि आता जो खेळ चाललाय ना या अमित शहाचा आणि संपूर्ण देवेंद्र फडणवीसच्या टीमचा किंवा आमच्यामधून आमच्याच बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी मोठा ज्याला केला तो जो काही खेळ खेळतो तरी काय सांगतो, मला हलक्यात घेऊ नका भैया, हलक्यात येतो तो सांगतो आम्हाला हलक्यात घेऊ नका, या दाढीवाल्याला हलक्यात. अरे माझ्याकडे एवढे दाढीवाले आहेत, आता आमच्याकडे बघा एक दाढीवाला आलाय. हा दाढीवाला जर तापून उठला ना, हा दाढीवाला तापून उठला तर तुला सोडणार नाही, तुला ठाण्यात पळून जावं लागेल, ठाण्यातून पळून जावं लागेल. नाही पण आता वेळ आलेली आहे, सरकार बदलले, शासन बदलले, नियम बदललेत म्हणून आम्ही गप्प बसतो. कदाचित ते मीडियावाले आज दाखवतील की अशा प्रकारे सेना भवनमध्ये संभाषण झालं, तसं झालं, पण ही एक वेळ येईल ज्या वेळेला उद्धव साहेबांचा ताम्य सुटेल, ज्या वेळेला आमच्या शिवसेना नेत्यांचे आदेश येतील, आमचे जेव्हा जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख आदेश देतील, या पळणाऱ्यांना भुई तोडी नाही ताई, पळून पळून चापकाचे फटके मारल्याशिवाय सोडायचं नाही, एवढंच सांगतो. संघटना बांधणीसाठी मी एकच म्हणेन, मुंबईच्या चाकरमान्यांना हात जोडून विनंती आहे, पुढे येणारा काळ जर आपल्याला यांना धडा शिकवायचा असेल तर तुमचा वाडीतला गावातला संपर्क वाढवा. वर्षातून किमान 1-2 कार्यक्रम तुमच्या मार्गदर्शनाखाली छोटे मोठे करा. फक्त संपर्क प्रमुख पद घेऊन किंवा फक्त तालुका उपप्रमुख भेटले, हे भेटलं, ते भेटलं म्हणून घेऊन तुमची राजापूर तालुका रत्नागिरी जिल्हा मोठा होणार नाही. होईल का? नाही होणार. म्हणून आपल्याला छोटे मोठे का होईना संपर्क वाढवा लागेल. भाईंच्या नेतृत्वामध्ये जिथे जिथे जायला लागेल आमचे तालुका प्रमुख सक्षम आहेत. मी अनिल भोड साहेबांना खरंच मानतो. अनिल भोड साहेब ज्या वेळेला राजन साळवी साहेब जाणार अशी चर्चा झाली, अरे राजन साळवी पळणार तेव्हा अनिल भोड साहेब पळणार, पण अनिल भोड आज खंबीरपणाने राहिले. पण आम्हाला शेवटपर्यंत असं बोलायला ठेवा, नाही तर थोड्या दिवसांनी आम्हाला कळलं की अनिल भोड साहेब बोललो आणि थोड्या दिवसांनी गेले. हे सरळ स्ट्रेट फॉरवर्ड म्हणणं आहे आमचं. सीधा वार आता थांबणार नाही. राजापूर तालुका जोडायचा आहे ना, रत्नागिरी जिल्हा एकत्र आणायचा आहे ना, पुन्हा भाईना खासदार बनवायचं आहे, आपले सगळे आमदार आणायचे, तर प्रत्येक संपर्क प्रमुखाने आपापल्या वाडीत गावामध्ये जोडायला सुरुवात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजन साळवींनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदे यांचा हात हाती घेतला. जेवढे शिवसैनिक साळवींच्या सोबत गेले त्यापेक्षा 10 पट शिवसैनिक हे अजूनही उद्धव ठाकरे यांच्या सोबत असून आता थेट एकनाथ शिंदे आणि राजन साळवींना निशाणा बनवला आहे. अशातच आता शिवसेना भवनात एका कार्यक्रमात बोलत असताना एका कट्टर शिवसैनिकाने एकनाथ शिंदे आणि राजन साळवी यांना तुफान धुतलं, त्यांच्यावर कठोर शब्दात टीकाही केली आहे. ते म्हणाले की बाळासाहेबांचा चाबूक आज असता तर या दाढीवाल्याला त्यांनी फटकारलं असतं, त्यांच्या टिंबाटिंबावर फटके देऊन त्यांना सरळ केलं असतं. शिंदे हे उद्धव ठाकरे यांना म्हणतात की दाढीवाल्यांच्या नादी लागू नका, अरे तुमच्यापेक्षा आमच्याकडे जास्त दाढीवाले आहेत, त्यामुळे तुम्ही आता सांभाळून राहा, नाहीतर तुम्हाला परत ठाण्याला जावं लागेल. अशा तिखट शब्दात या शिवसैनिकाने एकनाथ शिंदे यांना पाणी पाजलं आणि कातराचा घाटच दाखवला. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.